आपण उद्या मार्केट 5 मेसाठी कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,400चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,400च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,400च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट उद्या गॅपअप होण्याची शक्यता आहे, कारण मार्केट काल जी बंद झालेले आहेत ती ग्लोबल मार्केट अप साईडनं बंद झालेले आहेत, त्यामुळं उद्या मार्केट गॅपअप होऊ शकतं. तरी पण आपण जर रेजिस्टन्स पासून मार्केट बंद झालेलं आहे ते खूप लांब आहे आणि जर मार्केट उद्या 24,400च्या वरती ओपन झाल्यास अतिशय चांगलं एक 150 ते 200 पॉईंटची मुवमेंट उद्या मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्यायची आहे. बँक निफ्टीमध्ये 55,250 ते 55,300 हा एक रेजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या गॅपअप व्हायचा असेल तर 55,300 पार करणं गरजेचं आहे आणि 55,250च्या खाली असेल तर तुम्ही पुट बाय करायचं आहे. सेन्सेक्समध्ये 5 मेसाठी लेवल आहे 80,600चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या गॅपअप व्हायचं असेल तर 80,600च्या वरती ओपन होणं गरजेचं आहे आणि तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 80,600च्या खाली असेल तर तुम्ही पुट बाय करायचा आहे. परवा आपण सेन्सेक्समध्ये 82,000चा कॉल दिला होता आणि यामध्ये 96 रुपयाला हा दिला होता आपण परवा आणि हा 96 रुपयेपासून तो जवळपास 210 रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी 210 रुपयेपर्यंत तो गेलेला आहे आणि 210 म्हणजे 96 रुपयाला साधारण 1800 रुपयाची इन्व्हेस्टमेंट लागली यासाठी आणि रिटर्न्स जे आहेत ते प्रॉफिट आहे तो 2400 रुपये प्रॉफिट आहे, म्हणजे 133% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेले आहेत. आता आपण स्टॉक ऑप्शनमध्ये जी आपण स्टॉक ऑप्शन एक नवीन टेक्निक आपण यूज करतोय आणि जी कोर्समध्ये शिकवायला चालू केले, शिवाय मास्टर कोर्स म्हणून पण आपण प्रत्येक रविवारी ही बॅच ठेवली 2 तासाची. त्यामध्ये अदानी पोर्ट्स आणि PNB housing हे दोन स्टॉक दिले होते 40%साठी आणि हा अदानी पोर्ट जो आहे तो 28 रुपये 20 पैशापासून तो अतिशय चांगला वरती गेलेला आहे. 38 रुपये 95 पैसे टार्गेटला फक्त 50 पैशाचं टार्गेट राहिलेलं आहे आपलं, पण 4,000 रुपयेचं टार्गेट आपण जवळपास 4,300 रुपयेचं टार्गेट आपण घेतलेलं आहे 10,000 रुपयेच्या इन्व्हेस्टमेंटवर आणि स्टॉप लॉस ठेवला होता फक्त 1,000चा, 1,000 रुपयाचा स्टॉप लॉस आहे, म्हणजे रिस्क रिवॉर्ड अतिशय चांगली याच्यामध्ये मेंटेन झालेली आहे आणि PNBमध्ये 1,000 रुपयेचा आपण स्टॉप लॉस घेतलेला आहे. दोन स्टॉक याच्यामध्ये मिळतात. अतिशय चांगली ही टेक्निक आहे आणि हे तुम्ही मास्टर क्लासमध्ये सुद्धा शिकू शकता. फक्त 2 तासाचा मास्टर क्लास आहे प्रत्येक रविवारी.
आपली येणारी बॅच 8 तारखेपासून चालू होते. त्याचं ॲडमिशन सुरू झालेलं आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा येणाऱ्या रविवारच्या बॅचला तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर इन्क्वायरीचा नंबर आहे बाजूला, त्याच्यामध्ये तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. आपण ह्या ज्या लेवल दिलेल्या आहेत त्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि उद्याचं मार्केट कसं असेल ते नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.